Hi friends, welcome back to my channel. I hope you all are doing good. तुम्हाला टायटल बघून कळालंच असेल मी कुठं जात आहे ते. तर अमेरिकेत आल्यापासून मी आज अमेरिकेत येऊन मला 2 इयर्स झाले, पण मला आज फर्स्ट टाईम हळदी कुंकूचं इन्व्हिटेशन आलेलं आहे आणि आता जवळच आलेली आहे संक्रांत. तर इकडे मी खूप एक्सायटेड आहे की जायचं आहे मला हळदी कुंकाला, म्हणून मी त्याचीच तयारी करते आहे. तर तुम्हाला पण मी दाखवणार आहे इकडे कसं सेलिब्रेट करतात हळदी कुंकूचं प्रोग्राम. तर चला आपण आता आवरायला घेऊया. तर इकडे मी मस्त स्ट्रेटनिंग करून घेतली होती, त्यानंतर फेस वॉश केलं आणि मी कालच मग प्लॅनिंग काल ठरलं होतं आमचं, कालच इन्व्हिटेशन आल्यामुळं मग मी प्लॅनिंग केली. साडी मला आयन करायची होती, तर ही कडक साडी असल्यामुळे मला मग ती आयन करावं लागली, म्हणून मग मी स्ट्रेटनिंगनी आयन करून घेतलं सगळ्यात पहिले, कारण मग आदल्याच दिवशी हे कामं करून घेतले की मग खूप सोपं जातं बाहेर जाताना. मग मी ठरवलं करून घेऊ, कारण मला असं कडक साडी अशी वेअर करताच येत नाही नीट चांगली, म्हणून मग मी हे सगळे कामं कालच करून घेतले होते. तर मी कशी आयन केलं हे तुम्हाला पूर्ण बघायचं असेल डिटेलमध्ये तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल हे कसं मी सगळं आयन केलं ते, कशा प्रकारे मी सगळे पिन्स लावले त्याला, आणि मग सगळं मी तुम्हाला सांगेल नक्की. आणि मी जायचं तर ठरवलं, खूपच एक्सायटेड होते पण अचानकच काल रात्री माझी तब्येत खूपच खराब झाली, म्हणून मग मला विचार करत होते की जायला भेटेल का नाही. देवबाप्पाची इच्छा होती म्हणून मग मी गेलेच शेवटी तिकडे, म्हणून छान वाटलं तिकडं, दर्शन पण झालं देवबाप्पाचं. तर चला अशा प्रकारे मी माझी सगळी साडी तुम्ही बघितली असेल आयन करून घेतली ती. त्यानंतर मग मी इकडे हे दोन ब्लाऊज काढून ठेवले होते, तर विचार करत होते कोणतं वेअर करू, कुठलं छान दिसेल त्यासाठी. तर ह्या दोन्ही ब्लाऊजमध्ये मला कन्फ्यूज होत होतं, कारण की दोन्ही पण ब्लाऊज छानच दिसणार होते त्याच्यावरती, म्हणून मग मी हे डिझायनर ब्लाऊज आहे ते वेअर केलं. आणि हे माझे बँगल्स, तर हे मी इंडियावरूनच येताना घेऊन आले होते आणि सगळं मोस्टली इंडियावरूनच घेऊन आलेलं आहे माझं इकडे सगळं. तर इकडे तुम्हाला मी इयरिंग दाखवते, तर ती मला नेहमीच आवडत असते, म्हणून मी जास्त करून वेअर तीच करत असते.
बघा, तुम्हाला बोलता बोलता म्हणजे साडी पण वेअर करून झाली आणि बघू शकता तुम्ही, मी आयर्न केल्यामुळे किती अशी फिट आणि सेट झालेली आहे आपली साडी, म्हणून छान पण वाटते. त्यानंतर आता आपण मेकअप करायला घेऊया इकडे. आता मी मेकअप करते. हे मेकअपचं सगळं माझं सामान असं काढून ठेवलं आहे. आणि नेहमी आपण कुठे पण बाहेर जातो, किती पण आपलं छान असलं ना घर, नाही तर हे मेकअपचं सामान सेट करून ठेवलेलं असेल ना, तरी पण ते खराब होऊनच जातं असं बाहेर जाताना. तुमचं पण असंच होतं का, असं बाहेर जाताना सगळं अस्ताव्यस्त पडून जातं सामान? चला तर मी आता इथं सगळ्यात पहिले मॉइश्चरायझर लावून घेते आहे. तर हे मॉइश्चरायझर मी फर्स्ट टाईम ट्राय करते. तर हे कोरियनचं मॉइश्चरायझर आहे. तर इकडं आल्यापासून मी हे फर्स्ट टाईम ट्राय करते आहे. तर आता झालं मला 15 डेज मी ट्राय करते आहे. बघूया, माझ्या इकडे आल्यापासून पिंपल्स पण आलेले आहे चेहऱ्यावर, त्यामुळे मग मी म्हणलं चला काहीतरी ट्राय करून बघूया हे कसं आहे मॉइश्चरायझर ते. तुमचा किती वेळ जातो मेकअप करण्यामध्ये मला पण नक्की सांगा. आणि वरून मी मेकअप करत होते आणि इकडे अनन्याची पण लुडबुड चालू होती, तिला पण मेकअप करायचा होता म्हणून ती पण मध्ये मध्ये करत होती, मला करूच देत नव्हती मेकअप, म्हणून मग तिला पण थोडंफार करून दिलं, लावून दिलं. माझा चेहरा बघून तुम्हाला किती फ्रेश वाटत असेल, फ्रेश चेहरा आहे, पण कालच ह्याच टायमाला मला खूपच त्रास होत होता. तरी आज मी मस्त फ्रेश आहे, कारण की जायचं होतं हळदी कुंकासाठी आणि फर्स्ट टाईम होतं म्हणून वेगळीच एक्साइटमेंट होती. इकडे अमेरिकेत आल्यापासून असं कुठलेच प्रोग्राममध्ये अटेंड नाही केलेले आहेत मी, म्हणून मग भारी वाटत होतं इकडे जायचं होतं म्हणून. तर माझे हे इयरिंग्स कसे दिसतात ते नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही.
त्यानंतर आता मस्त मेकअप झालेला आहे आपला ऑलमोस्ट कंप्लीट. आता इकडे मी मस्करा लावून घेते. आणि तुम्हाला मी इकडे एक गंमत सांगते. मी इंडियाला गेले होते आता मी मागच्या वेळेस, तर माझ्या वहिनी माझं मेकअप करत होत्या. तर मेकअप करता करता त्यांनी माझे आयलॅशेस सोडून टाकले, म्हणून सगळे <laughs> आयलॅशेस माझे गेले. त्यामुळे मला खूप दिवस झाले अजून तर आलेच नाही. म्हणून मग मी आता हे आयलॅशेस असं लावत राहते, कारण की ते उठून दिसतात मग आपले, म्हणून मग ते लावले. परत मग आपला मेकअप कंप्लीट झाला, मग आम्ही निघालो जायला. 5:30चा टायमिंग होता संध्याकाळी, म्हणून मग निघालो आम्ही. आणि तिकडे आणि तिकडे बघितलं चालू होतं, जप चालू होता तिकडे, म्हणून मग सगळं शांततेत चालू होतं तिकडे.
आलो.
मग आम्ही पण बसलो, जप केला तिकडे. त्यानंतर आरती पण केली. स्वामी समर्थाचा जप चालू होता. आणि इकडे एव्हरी मंथ स्वामी समर्थाची आरती होते. खूप सारे मराठी लोक येतात इथे. ही एक स्कूल आहे, तर इकडे ते सगळे कार्यक्रम करतात. मग
व्हिडिओ करते
त्यानंतर जप झाला, परत मग आरती होती, म्हणून आम्ही मग लाईनमध्ये थांबलो होतो. सगळ्यांनी लाईन केली होती, तर लाईनमध्ये जायचं होतं आरती करायला. त्यानंतर मग आम्ही आरती केली.
कसला मेकअप दिसतोय.
दिसतंय.
शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
आणि त्यानंतर आरती जप झाल्यानंतर आम्ही मग प्रसादाची बॅग भरत होतो. तिळगुळ आणि फ्रुट्स ते सगळं आम्ही भरून ठेवलं आणि वाण पण त्यांनी घेऊन आले होते. वानमध्ये तिकडे बाऊल दिला होता त्यांनी, तर ते बाऊल पण हातातच देणार होते, पण फ्रुट्स ते वगैरे सगळे ह्या पाऊचमध्ये भरून ठेवत होतो आम्ही सगळे.
नाही, जे पहिले जे जास्त झाले ना ते आपण डिस्ट्रीब्यूट करू.
काय हा?
ओके, झाले.
बस.
बायकांना देना ह्यांच्याकडे.
बायकांचं द्यायचं हे घे. हा. एक एकीनी एकीलाच द्यायचं हे हे कर, म्हणजे नाही तर मग ते कन्फ्युजन.
हे फक्त बायकांचं आहे.
हे किती घेतलीस तू पिशव्या?
दे, दे, दे. आता फक्त पुरुषांना दे, मग बायकांना आपण नंतर देऊ, बायकांना आणि पोरांना. बघा, कविता ताईंची लाडकी म्हणून आम्हाला नाही बघा.
तर मला तिकडे खूपच छान वाटत होतं, कारण माझी काल तब्येत ठीक नव्हते आणि मी इकडे आल्यानंतर एवढी फ्रेश झाले सगळ्यांना बघून. आपले मराठी लोक पण होते तिकडे, म्हणून खूप छान वाटत होतं. त्यांच्यासोबत बोललो खूप दिवसानंतर. त्यानंतर आम्ही बसून मग हळदी कुंकू घेतलं. त्यांनी आम्हाला हळदी कुंकू दिलं आणि मला पण हळदी कुंकूचं वाण घेऊन जायचं होतं तिकडं, पण मी फर्स्ट टाईम तिकडे गेले होते, मला समजत नव्हतं किती बायका येतील काय नाही ते, मग त्यांना काय वाण घेऊ. तर मग विचार केला ह्यावेळेस जाऊया आपण आणि नेक्स्ट इयर मग तसं प्लॅनिंग करून मग मी वाण घेऊन जाईल. बघू, माझा प्लॅन तर आहे हळदी कुंकू करायचं. झालं माझ्याकडून तर मी नक्की हळदी कुंकू करन प्रोग्राम त्याचा. आणि इकडे साईडला लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटी ठेवली होती ड्रॉइंग काढायसाठी, म्हणून त्यांना पण छान वाटत होतं. अनन्या पण खूप दिवसानंतर लहान मुलांसोबत खेळत होती. इकडे कम्युनिटीज असतात, मग कोणी जास्त बाहेर जात नाही, म्हणून मग लहान मुलांना पण खेळायचं खूप प्रॉब्लेम होतात आणि आपले असतील तर जास्त करून चांगलं वाटतं आपल्याला खेळायला त्यांच्यासोबत. तर तिला इकडे आल्यानंतर खूप छान वाटत होतं. ती पण खूप खुश झाली लहान मुलांसोबत खेळून ते.
त्यानंतर आम्ही वाण घेतलं आणि मग गप्पा मारल्या खूप सारे आणि त्यानंतर फोटोज काढले. आणि फोटो तर आपले मॅन्डेटरी आहे, ते तर काढलेच पाहिजे, त्याशिवाय तर आपण राहूच शकत नाही. त्यानंतर आम्ही घरी आलो. त्यानंतर इकडे माझा हा साडीचा पूर्ण लुक कसा दिसतोय नक्की मला कमेंट करून सांगा, कशी दिसतीये मी. मग घरी आल्यानंतर वाणामध्ये तिकडे काही बायकांनी वाण घेऊन आले होते, तर त्यांनी काय काय दिलं ते पण तुमच्यासोबत आता मी शेअर करते. तर इकडे दाखवते मी काय काय दिलेलं आहे आपल्याला. तर मी आता काढून दाखवते तुम्हाला सगळं.
देखिए, आपके बच्चे कौन और किस वक्त कहाँ होते हैं ये हमें सब पता है। देखिए, हम जिससे प्यार करते हैं वो हमारे पास नहीं आएंगे। अरे भाई हंसो, सेहत के लिए हंसना अच्छा होता है। हंसो हंसो।
त्यानंतर इकडे बघू शकता हा बाऊल, व्हाईट कलरचा हा बाऊल दिला मोठा. तिकडे वाण होतं ते सगळ्यांसाठी. आणि त्यानंतर अशा बायकांनी काही काही छोटे छोटे वाण आणले होते. त्याच्यामध्ये छोटे छोटे हळदी कुंकाच्या डब्या बघत असाल तुम्ही, ते इतर पण दिलं होतं त्यांनी. तर खूप छान होतं ते, क्यूट असं डब्बी होती, छान वाटलं. फर्स्ट टाईम बघितली होती मी तशी हळदी कुंकाची छोटीशी डब्बी. आणि हे क्लचेस दिले होते दोन वाणामध्ये. इंडियामध्ये तर किती वाण भेटत होतं. तुम्हाला पण एक्साइटमेंट असते का असं सगळ्यांच्या घरी जायचं आणि वाण घेतली एक आपल्याला वाण भेटतं दुसऱ्याच्या घरातलं, तर एक वेगळीच एक्साइटमेंट असते, काय भेटेल काय भेटेल. एनिवे, त्यानंतर मग माझं सगळं मी आवरून झाल्यानंतर आता साडी काढून घेते, कारण की साडी काढल्यानंतर एक रिलॅक्स वाटतं थोडंसं, म्हणून मग आता साडी काढून घेते. आणि कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. इकडचं अमेरिकेतलं हळदी कुंकूचं कसं होता प्रोग्राम ते. आता मी मेकअप पण काढून घेते. आणि असा होता माझा आजचा दिवस. तर कसं वाटलं तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची काळजी घ्या, बाय. आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, बाय. <laughs>